मी तुम्हाला जे सांगतोय आज सगळ्यांनी लक्ष द्यायचं हा. हे काय म्हणून विचारलं बरं का, तर तुम्ही काय म्हणता माहिती आहे का ह्याला? ह्याला काना म्हणता तुम्ही, म्हणता का नाही? काही मुलांना माहिती ती काय म्हणतील, उभी रेषा म्हणतील, है की नाही? पण ज्याच्या त्याच्या वेळेनुसार, ज्याच्या त्याच्या कामानुसार त्याचं नाव आहे. आपलं कुणाचं नाव कसं आहे बघायचं नाही, आपलं शिकायची वेगळं. ही एक आहे स्वरदांडी. ह्याला काय म्हणायचं? स्वरदांडी म्हणायचं. स्वरदांडी म्हणलं का त्याच्यामध्ये काय येते? हे येते. काय येते त्याच्यामध्ये? आवाज असते अ. काय असते? आवाज असते अ, बरं का. आता इथं हो का, हे काय इथं आहे की नाही स्वरदांडी आहे का? इथं बघा आता आहे का स्वरदांडी आहे का? मोठं लिहू का? हो का, ही क, क मध्ये उभी रेषा आहे का नाही? आहे का? आता मी पुन्हा इथं म लिहितो. म मध्ये उभी रेषा आहे का? आता मी म म्हणताना म मध्ये अ येते का बरोबर? म आलं का? म आलं का? अ. आता मी काय लिहितो इथं? र लिहितो. र मध्ये आहे का? हा, र मध्ये सुद्धा आहे, पण अर्धी आहे ती. आहे का अर्धी? पण ती थोडी वेगळ्या आकाराची, अर्ध्या आकाराची आहे, है की नाही? आता हे जे र लिहिले मी, आता मला काय करायचे? र चे प्रकार माहिती आहे का तुम्हाला? हा, र चे प्रकार आहेत. पहिला प्रकार येतो, आपण घेऊया रफार. घेतलं रफार. रफार कसा असतो? तर रफार असतो असा. तेव्हा ही वर्ग आहे की नाही? आहे का वर्ग? आहे का वर्ग? आहे. ठीक आहे, चला हे वर्ग. आता मला दुसरा बघायचे रकार. काय बघायचे? रकार. रकार बघा आता हे काय आहे? रकार आहे का? रकार आहे का? इथं पोट फोडलं की नाही? तुम्ही काय म्हणता त्याला? पोट फोडल्या म्हणताय की नाही? पच पोट फोडलं प्र, पच पोट फोडलं प्र. आता ह्या दोन्हीतला फरक बघतो. ही रच आहे, हे रच आहे. हे एक र, हे एक र. हे र कसं म्हणायचं बघा आता. वर्ग. माझ्याकडे ध्यान ठेवा जरा. ए ए माझ्याकडे ध्यान ठेव. काकाकडे लक्ष दे, लक्ष दे काकाकडे. ही र आहे का नाही? मी र कुठं म्हणता बघा आता. वर्ग. बघा र कुठं आला बघा. वर्ग. पुन्हा ध्यान द्या. पुन्हा प्रकाश आलं का? प्रकाश आलं का? आता इथं र कुठं म्हणता मी? प आणि र एकदाच म्हणता का नाही? म्हणा बरं प्रकाश म्हणा बरं. आता वर्ग म्हणा बरं. आता ध्यान करा बरं, वर्ग आहे की नाही? आता काय केले? र फरकातलं ध्यानात ठेवायचं. हे र इथं वर लिहिलंय आणि म्हणायचं कुठं? व झाल्यास. बघा वर्ग लिहिले कुठं? गच्या वर. लिहिले कुठं? गच्या वर. आणि म्हणायचं कुठं असतंय?
गच्या अगोदर आहे की नाही? लिहिलंय कुठं? लिहिलंय कुठं? पच्या पोटात. लिहिलंय कुठं? पच्या पोटात. म्हणायचं कसं? दोन्ही बी एकदाच म्हणायचं का? आता तिसरं, तिसरं येते आपलं रु का र. काय येते? काय येते? Very good. आता रुकाराचं म्हणल्यास की मी आता देवाचं नाव घेतो. घेऊ का नाव? घेऊ का? तू ओळखायचं. हे कृष्णा घेऊ. आता माझ्या मैत्रिणीचं नाव घेऊ का? ए तृप्ती. तृप्ती नाही, ती तृप्ती आहे. हे तृप्ती. तुम्ही एखादं नाव सांगता का असं? बघा ध्यान करून. हा, अजून एक नाव सांगतो मी, लई छान नाव आहे, छान नाव आहे. म्हणाय तर लय मस्त वाटते, म्हणाय तर लय मस्त वाटते. म्हणू का? कोणी म्हणतं का आपल्यातर्फे? म्हणा बरं कोणीतरी. आहे आहे मरणारी आहे का ती? काय हा बघा इथं चुकतंय. मरणारी आहे का ती? मरणारी नाही मुलांनो, मरणारी नाही ती. हे जरी र असलं त्या र मध्ये काय काय आहे तुम्हाला सांगतो मी. हे बघा, आता ह्या आपण म ची फूट फुडवा, म चे तुकडे पाडायचे. लिहून रे भैया, लिहू नको, समजावून सांगतो तुला. हे त्याच्यामध्ये पहिल्या सुरू काय दिसते तुम्हाला? म दिसतंय. दिसतंय का? म मध्ये पुन्हा हे दिसतंय का? हे काय? काय म्हणलो? ए दीदी काय म्हणलो तुम्ही? रू आहे. आणि पुन्हा काय आहे? हे सगळं मिळून हे झालं. कळलं का नाही? एकटं रू झाली नाही ते. हे रू वेगळं, हे र वेगळं, हे र वेगळं, हे र वेगळं. रचा प्रकार तिसऱ्यामध्ये आलं म अधिक रू अधिक अ बरोबर मृ, मृणाली. आलं का? आहे का मृणाली नाव? आलं का नाही? मग हे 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 तीन र सारखंच वाचायचं का रे काक्या? सारखं वाचायचं का बेटा? हे सारखं वाचायचं का? वेगळं आहे का नाही? तर बघा इथं हे म्हणायचं, र कुठं म्हणायचं? गच्या अगोदर. र कुठं म्हणायचं? दोन्ही एकदाच म्हणायचं. र कुठं म्हणायचं? नुसतं र म्हणायचं नाही, त्याच्यामध्ये उ घाल म्हणायचं. काय घाल म्हणायचं? म्हणायचं का नाही? म्हणा बरं मग. आता आपल्याला घ्यायचं चौथं र. हे चौथं र घेऊ का मी? आत्ता मी इथं परिपाठामध्ये काहीतरी गोष्ट सांगत होतो, त्यावेळेला गाणं लावलेलं एक वाहन गेलं. कोणतं वाहन होतं रे? हा जोरात सांगा.
ह्यांच्यावर घे रे जरा, ह्यांच्यावर घे. काय होतं रे? आता मला ते तुम्ही म्हणल्यालं ट्रॅक्टर लिहायचे. त्याच्यानंतर आपल्या राज्याचं नाव, आपल्या राज्याचं नाव कोण सांगतंय? हात वर करा बरं. कोण सांगतंय आपल्या राज्याचं नाव? हां, तू सांग दीदी. हां, महाराष्ट्र. कुणा कोणाला ऐकू आलं रे? आलं का सगळ्यांना ऐकू? मग सगळ्यांनी म्हणा बरं आपल्या महारा- राज्याचं नाव. आता लिहू का इथं महाराष्ट्र नाव? हा, आता जे आपण लिहितोय र, त्या र च्या प्रकाराचं नाव काय माहिती आहे का? काय आहे? काय आहे? काकपद. थोडं हे पुसतो बरं का. हं? आपलं काकपद लिहायचं आता इथं. लिहू का आता? काकपद लिहायचं कसं आता? काकपदाचा शब्द तुम्ही सांगितले की आता काय सांगितलं रे नाव? काय सांगितलं काका? काय सांगितलं बेटा? तुम्ही या ना पुढं, तुम्ही या पुढं काका, तुम्ही पुढे या. लई मोठी शिक्षा करावं लागेल मग अभ्यास नाही केल्यास. ए टोपे, इकडे तू, तू इकडे बस इथं. संदीप ये पुढं, पुढे बेटा, पुढे या तुम्ही. बसा इथं जवळ बसा. सर मागं, सर मागं तुम्ही बस बस इथं. हे पुढे इथे मुलगी हवा तुम्ही लाजायला. हां हां, आता मी तुम्ही सांगितलेलं नाव लिहितो. म हा रा अर्ध षटकोनाचं श आणि इथं लिहिलं र. हा एक रचा नवीन प्रकार आहे. तो कितवा आहे? चौथा प्रकार आहे. हे ट, आता ट जर मला सांगता येईल राहिलं, हे उलट व्ही लिहिले मी, उलट व्ही लिहिले, हे सुद्धा र आहे. आता ट च्या खाली काकपद दिले. काकपद म्हणजे काय? काक म्हणजे कावळा, पद म्हणजे पाय. कावळ्याच्या पायासारखं र, कावळ्याच्या पायासारखं र, कावळ्याच्या र. त्याला काय म्हणायचं? कावळ्याच्या पायासारखं र, उलट आहे की नाही? त्याला काय म्हणायचं? ह्याला काय म्हणायचं? रुकार. ह्याला काय म्हणायचं? रपार. ह्याला काय म्हण- रपार, हा रकार. ह्याला काय म्हणायचं? रफार म्हणायचं. आलं लक्षात तुमच्या? आता ह्या रच्या प्रकाराला तुम्ही विसरायचं नाही. आपला सराव करायचं बरं का. तुमच्यासाठी काय केलं मी? तुमच्यासाठी हा पेपर आणलाय. या पेपरवर तुम्हाला आत्ताच्या आत्ता गिरवायचे. तुम्हाला रुकार लक्षात आला पाहिजे, समजलं? आणि ह्याच्यामध्ये सगळे ज्याला रुकार बसतो, रुकार असतो तेच शब्द घेतलेत, कोणतेही घेतले नाहीत. नाही तुम्ही म्हणसाल सर हे काही काय आहे हो, हे काही ही आहे, ह्याला रुकार बसते का? हा, हे का ही आहे, ही काय आहे? झ. ह्याला बसते का रुकार? नाही. ज्याला बसते, ज्याला असतो मराठी भाषेमध्ये तोच अक्षर, म्हणजेच तेच अक्षर आपण घेतले. आता आपण महाराष्ट्र घेतले. आता मला सांगायचं तुम्हाला हे काकपद असलेलं र कसं म्हणायचं? ट आणि र एकदम ट्र, ट्र म्हणा बरं. हाय टर नाही ती, ट्र म्हणा. ट्र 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 ट्र. महाराष्ट्र, राष्ट्र, राष्ट्रीय. आणि अजून एक शब्द आहे बघा. आणि हे र कुठं कुठं लागते माहिती आहे का? हे र फक्त आणि फक्त या दोनच बारा खड्याला लागतंय, चौदा खड्याला लागतंय. येऊ का? दुसरीकडे कुठे बी लागत नाही. नाही तर तुम्ही काय म्हणसाल, सर ही the the लावायचं का? एकदम चुकीचं. हे म मन लावायचं का? असलं नाहीच कुठं, नाहीतर नवीन भाषा तयार करताल तुम्ही. हा, चुकीचं करायचं नाही. ह्या ड ला आणि ट ला लागतंय. आता बघा, एक ड चा शब्द सांगतो तुम्हाला, आपल्या शाळेमध्ये आहे तो. काय आहे तो? ड्रम. ड्रम आहे की नाही पाण्याचा? पाण्याचा ड्रम आहे. अजून काय? अजून एक इंग्लिशमधलं क्रियापद आहे बघा, स्वप्न बघणे आहे तिचं नाव. मराठीत त्याला स्वप्न बघणे म्हणतात. कोणतं क्रियापद आहे?
Dream, dream,
हा, dream. तिच्यावर फोकस कर. कोणता आहे?
dream,
आणि ड्रीमचं भूतकाळ काय होतंय? हां
draw, drew,
हां, ड्रॉ आला, आणखी एक शब्द आला. पण ड्रीमचं भूतकाळ काय होते?
drew.
हां, चुकलं. ड्रीम, ड्रीम्ट, ड्रीम्ट. कळलं का? असं वाचन कमी करायचं नाही. ड्रॉ, ड्रम, ड्रायव्हर. आलं लक्षात तुमच्या? हे झालं काकपदाचं. आणि सगळ्यात शेवटचं र तुम्हाला नेहमीच वापरायला येतंय, तुम्ही वापरता बी म्हणता. सांगू का तुम्हाला बी? हा, सांगता का? आता बघा, काल काय झालं होतं गावात? लग्न होतं का नाही वरी? हा, मी काय म्हणलं त्या माणसाला? का हा इथं लग्न आहे म्हणलं. आणि पुन्हा काय म्हणलं? तुम्हाला माहित नाही का? काय म्हणलं त्याला? तुम्हाला माहित नाही का? मी म्हणलं मला माहित नाही म्हणलं. पण त्याने काय म्हणलं माहिती आहे का? त्याने जी बोललं सांगतो आता. हे का सर, मी आमच्या सगळ्या पाहुण्याला आणि गावातल्या का ही शब्द म्हणलं त्यानं. काय म्हणलं त्यानं? साऱ्याला सांगितलं म्हणलं. आता इथं र दिसलं का तुम्हाला? र दिसलं का? आता थोडंसं र लिहिताना चुकले, थोडं असं र असते बरं का, की असं र असते, आकार असते असा. हां, कसं असते आकार? असं असते. थोडं जवळून घे रे, जवळ येतं, ये जवळ पटकन. हे र आहे. मग रचे प्रकार कळले का? ह्याला र कोणतं म्हणायचं? ह्याला र म्हणायचं अर्ध र. काय म्हणायचं? अर्ध र. आपण कसं म्हणतोय, ए हर्या. आणखीन एक नाव पुढचं. हां, सांगा बरं तुम्ही.
नार्या. नार्या.
नार्या. आणखीन एक सांगा बरं. हां, एक सांगा का अजून एक? हां, एक सांगितलं हर्या आणि दुसरं नार्या. आणखीन एक? हां, वाऱ्या.
वाऱ्या.
वाऱ्या नाव काय? वाऱ्या नाव कुठं आहे? नसते नाव, काही बी सांगू नको. बरं, वाऱ्यावर सांगता येते आपलं. हां, कैर्या. कैर्या नाव आहे का माणसाचं? कोण्या माणसाचं नाव ठेवलं कैर्यराव बाबरू. हां, कोण सांगताय?
आलं बरोबर तुझं, पण नाव असंच नाही. हा सांग, कोण सांगता? हां येते का? नाही येत. बरं, नाही तर नाही. माहीत झालं का तुम्हाला अर्ध? हां बघा आता, वाऱ्यावर, वाऱ्यावर. आणखीन एक काय? कैऱ्या सांगितलं दिदीनं. कैऱ्या. हे सगळे र आहेत. हे र पाचवं आहे. हे नंतर बघायचं, हे नंतर बघायचं, हे नंतर बघायचं, हे नंतर बघायचं. आज आपल्याला या या रुकाराच्या शब्दावर गिरवायचं आहे. रुकार म्हणजे काय? गिरवल्याशिवाय, समजून घेतल्याशिवाय आपल्याला येत नाही. मी प्रत्येकाला पेपर वाटतो. पेपर कुठे ते? हे पेपर ज्यांच्याकडे आले नाही आलं काही म्हणायचं नाही. समजलं तुला? हां वाटर बेटा, हे कोण वाटतं? मीच वाटू का? आता आणखीन एकदा समजून घ्यायचं. चला घ्या, गिरवा चालू करा. उलटा येते. हां धरा लवकर, धरा लवकर, घे. सगळ्या लेकराला वाटतं ना? बस बस थोडं. हां हे घ्या, ही गिरवायचे तुम्हाला, गिरवायचे, गिरवायचे लवकर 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 गिरवायचे. घे बेटा, घे लवकर लवकर, घ्या लवकर. थोडं स्टॉप कर बेटा, थोडं पटकन. का शब्द येईना, काय करायचं? घ्यायचं आणि गिरवायचं. हे आलं का तुम्हाला सगळ्यांना? मागच्या आलं का मुलाला? मागच्या मुलांना आलं का बेटा? कुणा कोणा राहिले? राहिलेलं कोणा माझ्याकडे हात करा रे. ते आलं का बघ. हे बी घेऊ तिकडं, धर, हे बी घे सगळं ते कोणता काही ना. चला आता पहिल्यांदा काय करा, पहिल्यांदा पहिल्यांदा इथलं ए सगळे मुलं बघा रे, सगळे मुलं बघा, आपण काय गिरवत आहोत रे सांगा बरं. हा जोरात बोला बरं एका आवाजात. हा पुन्हा एकदा बोला बरं. शाबास. या रुकाराला काय करायचं? क ला गिरवायचं आणि खाली रुकाराला सावकाश गिरवा. सुरू करा. One two three start. आता हे दिलेलं पेज तुम्ही जेवढं त्याला ना देऊन टाक त्याला, त्याला त्याच्याकडे पेन नाही वाटतं ना? पेन नाही त्याच्याकडं. तुमच्याकडे पेन नाही का? घ्या मग ते कागद, ते कागद घ्या, घ्या लवकर लवकर गिरवा. बघा तुमच्याकडे जो शब्द आलाय मुलांनो, ए तुमच्याकडे जो शब्द आलाय तो काय करा, मला म्हणून दाखवा बरं. तुमच्याकडे कोणता शब्द आलाय? ए कोणता शब्द आलाय?
कृष्णा.
कृष्ण आलाय. आणि खाली काय आहे? कशाला गिरवला तुम्ही म्हणा बरं ते.
गृहिणी.
हां ग ग ला रुकाराला कसं म्हणायचं?
गुरु.
हां तुमच्याकडे कोणता आलाय?
पला रुकार आला, कसं म्हणायचं? हां, तुम्ही सांगा तर ती. हां, नाही नाही, तुमच्या खाली जी मूळ अक्षर आले त्या मूळ अक्षराला रुकार आल्यास कसं वाचायचं ते? हां हां, तुम्ही सांगा.
ग्रु
रू. हां, तुम्ही सांगा. हां, ह्यांना काकाला काकाला घे. काका तुमच्याकडे काय आले?
त्रु
ट ट आले. टला काय आलाय? रुकार आलाय. कसं म्हणायचं तो?
त्रु
रू. तोंडावर घे त्याच्या तोंडावर काय म्हणायचं? आवाज येतो जरा. हां, काय म्हणायचं?
त्रु
शाबास, आलं, चुकू नको. हां दीदी सांग तू काय आलं बेटा तुला?
सृष्टी
हां, सृष्टी आले, सृष्टी. आता खाली ह्या श्रूला काय आले? श्रीला काय आले? रुकार आले. कसं म्हणायचं? हां, शाबास, व्हेरी गुड.
श्रु
दीदी सांगा तू. हां, काय आलं बेटा ती? हां, हसू नको, सांग. ल आले, लला काय आलं? रुकार आले. लृ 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 म्हणा बरं. संदीप भाऊ तुम्हाला काय आले?
दु ध्रु ध्रु
कसं म्हणायचं? ध्रुव. शाबास. चला पुढं. प्रत्येकाचं घे, काय काय आलं ते प्रत्येकाचं काय आलं बघ.
रु रु रु
हां, काय आलं बेटा? शाबास. काय आहे ते? रुकार. काय आहे ते? रुकार, रुकार.
रुकार
हां, रचा प्रकार बरं का ते. हां हां, मृ.
मृ
गिरवा लगेच. तुम्ही सावली बसा.
हा त्रु
शाबास रे. हां हां, माधुभाऊ.
ध्रु लु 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 लु
लृ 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 र म्हणा शिका. हां सांगा. दीदीला विचार इथं, दीदीला विचार इथं. हे बिल्या.
श्रु श्रु
शाबास. हां सांगत आहे तू.
क्रू
कुरू नाही, कुरू.
क्रू
हां हां ताई तू सांग.
भ्रू भ्रू.
हां हां हां, तुमच्याकडे कोणतं आले?
गुंगुराज
बरं, तुम्ही थोडं बोबडं बोलता थोडं की नाही? हां, तुमच्याकडे कोणतं आले ताई सांगा बरं.
रु मृ मृ
हां, शाबास. थोडा मोठा आवाज काढला तर ऐकू येते आम्हाला बी. हां ओमकार, काय बेटा ते?
पु
हां, तुम्ही बोबडेच आहात तुम्ही, आता हसू येते आम्हाला बोलल्याचं. हा हा हां ताई ताई सांगा.
ध्रु
शाबास. हां दीदी सांगा तू.
प्रू
प्रू दिवा त्याला. हां तुमचं बघू.
श्रु श्रु
श्रू. तुम्हाला काय आलं ताई? हां श्रू. हां
सांग ध्रु
काय आले? ध्रुव. दला रुकार कुठं आहे? रुकार दाखव कुठं आहे ते हातानं. शाबास. रुकार कसं गिरवायचा? उलटे गिरवायस का? उलटे गिरवायस का? हां इकडून घे, वरून वरून घे. दला गिरू अगोदर, दला गिरू अगोदर. हां अगोदर आपलं मूळ अक्षर गिरवायचं, पुन्हा खाली रुकार गिरवायचं, बरं का? हां काय आलं बेटा तुला?
ध्रु
शाबास. अगोदर ब गिरवायचं, पुन्हा रुकार गिरवायचं. तुम्हाला काय आलं ताई?
नृ
नृ. तुम्हाला?
भ्रू
शाबास शाबास. हां हां, पहिल्या सोडून मूळ अक्षर गिरवायचं बरं का.
घ्रू
हां तुम्ही सांगा.
ध्रु
शाबास. हां तुम्ही सांगा बेटा. हां तुम्ही सांगा दीदी. हां हां गुरु. पहिल्या तुम्ही मुळाक्षर गिरवायचं, पुन्हा खालचा रकार, सॉरी रुकार गिरवायचं. हां, तुम्ही सांगा.
क्रू.
क्रू. ओके. हां, रुकार कुठे आहे बेटा? रुकार दाखव बेटा मला, कुठे आहे ते? शाबास. रुकार दाखव कुठे आहे रुकार? हां, तुम्ही दाखवा रुकार कुठे आहे ते. हां, वाचा बरं ते.
रु. रु.
द्रू.
ध्रु.
दचा रुकार आहे खाली, र म्हणायचं की नाही? हां हां, तू आज कसं आहे?
पृथ्वी.
पृथ्वी. आणि पला रुकार कसं म्हणायचं? पला खाली रुकार लावला कसं म्हणायचं? प्रू. जोरात बोल की, घाबरलायस का तू? तुम्ही सांगा भैया.
रु.
हां भैया, तू सांग बेटा.
रु.
Very good. हां, सांगा नाही तू. ए पिल्या, तू सांग.
रु.
Very good. हां, तुम्ही?
रु.
हां, तुम्ही?
रु. रु.
शाबास.
कृष्णा.
कृष्णा नाव सांगितलं. आणि कला रुकाला कसं म्हणायचं? कला खाली रुकार लावल्यास कसं म्हणायचं? म्हणा.
क्रू.
शाबास, व्हेरी गुड. हम्म तुम्ही म्हणा.
क्रू.
क्रू. तुमचा कागद गिरवलेला थोडा माझ्याकडे फोकस करा. तुमचा कागद जेवढा गिरवला तेवढा भाग. हम्म. काही जण गिरवताना दाखवा. शाबास. दाखवा तुझा. हम्म. शाबास. तुमचं अक्षर इतकं चांगलं येते, पुन्हा हे गिरवल्यानंतर खूप चांगलं अक्षर येते बरं का, एकदम फर्स्ट क्लास अक्षर येते. शाबाश. हो मा, तुमचं दाखवतो. हो, तुम्ही लय हुशार आहोत. तुम्ही घेतलं भैया? शाबाश. भैयाने घेतलं का? काय आलं बेटा तुम्हाला?
सृष्टी. सृष्टी.
सृष्टी आले का? हो. श्रेयचा रुकार कुठे आहे दाखवा बरं बोटानं. आणि कसं म्हणायचं तो? आता समजा प आले आणि पला खाली रुकार दिला, पचा रुकार कसं म्हणायचं? प्रू. बरं. आणि ग आले, गला रुकार म्हणायचा, गृह म्हणायचा.
गृ.
बरं. आणि आता ध आले, ध ध धनुष्याचं ध, हां कसं म्हणायचं?
ध्रु.
बरं, तुम्ही सांगा एखादं.
प ला उकार आला की प्रू म्हणायचं.
उकार नाही ती, रुकार आहे ती. बोलताना बी असं भान ठेवून बोलायचं.
रुकार आला की प्रू म्हणायचं.
हां, रुकार, ठीक आहे. हां, काय आलं तुला?
मृ.
हां, शाबाश.
मृदा.
ठीक, तुम्ही एक घ्या आणि मग बाकीचे उरलेले परत आपण त्याच्यामुळे दुसरे आहेत बरं का अजून, रकार रुपार सगळेच आहेत मध्ये. उद्या.
तुमचे कागद गिरवल्यानंतर आपल्या अगोदरच्या कागदाच्या गठ्ठ्यामध्ये हे जमा करायचं. प्रत्येकानं आपलं शेवटी नाव लिहायचं, सगळ्यात शेवटी नाव लिहायचं गिरवल्याचं. हा, समजलं का तुम्हाला? अक्षरही चांगलं होतं आणि तुम्हाला रुकार सुद्धा कळतो. पुढच्या शनिवारी आपण रफार घ्यायचा. काय घ्यायचा? रफार घ्यायचा. काय घ्यायचा? रफार. आता मी यानंतर तुम्हाला रुकाराचे काही शब्द देतो, ते शब्द तुम्ही लिहायचे बरं का, नाहीतर पुस्तकातले हुडकून काढायचे, मला सांगायचे.